Detective Shendi, लेखिका Manjusha Amdekar. अर्पण पत्रिका. माझे शालेय शिक्षक श्री कोंडकर सरांना, श्री एम एम कुलकर्णी सरांना, त्यांनी निर्माण केलेल्या वाङ्मय मंडळाला, लहानपणी मला चांदोबा आणि चंपक, ठकठक यासारखी पुस्तकं वाचायला आणून देणाऱ्या माझ्या बाबांना, माझ्या तमाम बालमित्र आणि मैत्रिणींना सप्रेम अर्पण. आभार आणि मनोगत. Enid Blyton, J K Rowling यांच्या पुस्तकातून किंवा शेरलॉक होम्सची पुस्तकं, Tom Sawyer, Huckleberry Finn, Faster Fene अशी कितीतरी पुस्तकं वाचता वाचता साहस कथा, रहस्य कथा कशा लिहाव्यात हे मला शिकायला मिळालं. त्यामुळे मी या पुस्तकांना माझे अप्रत्यक्ष गुरुच मानते. आपल्या भागातलंच एक नवीन पात्र निर्माण करून साहस कथा लिहिण्याची कल्पना या सगळ्या अप्रत्यक्ष गुरूंनीच मला सुचवली. आता मी कोकणात जन्माला आलेली आणि तिथेच लहानाची मोठी झालेली असल्यामुळे तिथलं सगळं वातावरण माझ्या मनात जिवंत होतं. मग त्या वातावरणातूनच Detective Shendi हे पात्र साकारलं. माझ्या सर्व पुस्तक गुरूंचा माझ्या लेखनावर खूप प्रभाव आहे. त्यांच्या काही कल्पनांमधून प्रेरणा घेऊन मी कोकणातल्या वातावरणातल्या या सगळ्या स्वतंत्र कथा लिहिल्या. अर्थात तरीही या सर्व कथा अस्सल आणि आपल्या मातीतल्याच आहेत हे वाचकांना जाणवल्याशिवाय राहणार नाहीत. कथा लिहिताना मी खेडेगावातले आणि शहरातले असे दोन्ही प्रकारचे संदर्भ दिलेले आहेत, जेणेकरून लहान गावातल्या मुलांपासून ते शहरी मुलांपर्यंत सगळ्यांनाच या कथा आवडाव्यात. या सर्वच कथा वर्षभर मामू मासिकातून श्री आणि सौ जोगदेव यांनी छापल्या आणि माझ्या बालवाचकांनी शेंडीच्या गोष्टी आवडत असल्याचं कळवलं. त्यामुळे माझा उत्साह वाढला. व्यास क्रिएशनच्या प्रतिष्ठाताई आणि श्री निलेश गायकवाड यांनी शेंडीच्या गोष्टी पुस्तक रूपानं मुलांसमोर सादर करण्याची कल्पना उचलून धरली. या सर्वांचीच मी मनापासून आभारी आहे. मला आशा वाटते की माझे बालवाचक आनंदानं Detective शेंडीचं स्वागत करतील. Detective Shendi भाग पहिला, वेताळ टेकडीचे रहस्य. नाताळची सुट्टी लागली, तिसरी चाचणी आधीच होऊन गेली होती. त्यामुळे सुट्टीचे आठ दिवस फुल टू धमाल करण्यात घालवायचे असं लाल्या आणि मल्लीने ठरवून टाकलं. त्यांच्या सारंग मामाने त्यांना सुट्टीत गुहागरला बोलावलंच होतं. त्यामुळे पडत्या फळाची आज्ञा घेऊन दोन्ही पोरं पुणे गुहागर एसटीत बसून गुहागरला दाखल झाली सुद्धा. शेंडी आणि बाली त्यांना उतरवून घ्यायला स्टँडवर आले होते. खरं म्हणजे या मुलांची चांगली ललित, मल्लिका, पार्थ आणि अबोली अशी नावं होती. अहो पण सरळ नावानं हाका मारणं मुलांना फारच मिळमिळीत वाटतं. म्हणून मग ललितचा लाल्या, मल्लिकाची मल्ली, पार्थ शेंडीचा शेंडी आणि अबोलीची बाली झाली. दोन्ही मामे भावंड आते भावंडांना पाहून खुश झाली. पहिला दिवस गप्पा टप्पा, हा हा ही हिव करण्यात आणि पत्ते कुटण्यात गेला आणि मग दुसऱ्या दिवशी बाहेर फिरायला जायचं ठरलं. ए, आपण समुद्रावर पोहायला जाऊया, मल्ली उत्साहानं म्हणाली. अजिबात नाही हा, उद्या पौर्णिमा आहे, पाणी वाढेल, आतून भारती मामीनं ओरडून बजावलं. हे मग आपण वेताळ टेकडीवर जाऊया, शेंडी म्हणाला.
वेताळ म्हणजे फॅन्टम का रे? लाल्या उत्सुकतेने विचारतोय. नाही रे, फॅन्टम कुठला, वेताळ हा भूताचा एक प्रकार आहे. शेंडीने त्याचा गैरसमज दूर केला. मल्ली एकदम किंचाळून म्हणाली, भूत? बापरे! आणि भूताचे प्रकार असतात होय? चल टिंग्या मारतोयस, गप्प बस. अगं टिंग्या नाही, भूताचे खरोखरच प्रकार असतात. वेताळ, गिरा, मुंजा, जखीण, साती आसरा, हडळ. शेंडीचा भूतांवर चांगलाच अभ्यास होता. ए मामी, हा घाबरवतोय बघ, मल्ली म्हणाली. बाली तर अंगठा चोखत गप्प बसून ऐकत होती. तिच्या हातावर फटका मारून शेंडी तिच्यावर खेकसला. ए अंगठा काढत झालं. बाली रडायला लागली. आई, शेंडीने मला मारलं. मग मामी मध्ये पडली. होय नाही करता करता दुसऱ्या दिवशी वेताळ टेकडीवर जायचं ठरलं. त्यामुळे सगळी मुलं पहाटे लवकर उठून टेकडीकडे जायला निघाली. निघण्यापूर्वी त्यांनी पाण्याच्या बाटल्या, भोपळ्याचे घारगे, चिवडा वगैरे गोष्टी सॅकमध्ये भरून घेतल्या. मामीने पुन्हा बजावलं, फारून करू नका, वेळेवर जेवायला घरी या आणि टेकडी चढू नका, लांबूनच बघून या. मुलांनी माना हलवल्या, पण जाताना लाल्या आणि शेंडीने कुजबूज करून गुपचूप आणखीन काही गोष्टी सॅकमध्ये कोंबल्या होत्या. चौकडी हसत खिदळत चालत चालत टेकडीजवळ येऊन पोचली. तिकडे जवळच त्यांना एक पडकं दगडी घर दिसलं. ते काय रे? अरे ते जुनं कॅन्टीन आहे. तांबे कॅन्टीन म्हणायचं त्याला पूर्वी, आता बंद पडलंय. लाल्यानं संशयाने इकडे तिकडे पाहत विचारलं, अरे पण इथे वेताळ कुठे आहे? शेंडीनं लगेच उत्साहानं माहिती पुरवली. अरे तो काय तिकडे आहे ना, तिकडे लांब पलीकडे एक लाल शेंदूर लावलेला दगड दिसतोय का? तो वेताळ आहे. दर अमावास्येला तिथे नारळ फोडावाच लागतो. त्याच्या पलीकडे कोणी जाऊ शकत नाही, नाहीतर वेताळ झपाटतो.
Sample complete. Ready to continue?